नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
माझे नाव किरण नामदेव पाटील.
मुक्काम पोस्ट?
कल्याणी ओढ.
तालुका?
धरणगाव.
जिल्हा जळगाव खानदेश.
खानदेश.
मोबाईल नंबर सांगा.
9309 873090.
बरं बरं. कोणती भेंडी लावलेली आहे?
कायरा.
बरं बरं. किती लागवड केलेली आहे?
2 किलो लावली.
2 किलो, 1 किलो आपण आहोत या शेतात आणि 1 किलो तिकडे काका तोडणी आजची सुरू आहे तिकडे.
पलीकडे लावली. हा.
1 किलो. काय माल निघतोय?
1 क्विंटल 20 किलो, 22 किलो, 25 किलो असं निघते.
1 किलोला?
हो.
म्हणजे आज या शेतातला 1 किलो तोडणी आणि उद्या दुसऱ्या शेतातली 1 किलो तोडणी.
हो.
बरं बरं बरं. किती तोडे झालेत?
आता 15 तोडी आले.
बरं बरं. आता शेतकरी बंधूंनो, तुम्हाला लाईव्ह तोडणी दाखवतो.
तोडायला पण छान आहे ती.
हां.
कट्ट कट्ट तोडून तुटते ते.
हे बघा, लाईव्ह तुमच्या समोर तोडलेली क्वालिटी बघा, एकदम गर्द हिरवा रंग.
हो.
Start to end. इथेच तुम्ही दुसरी एक व्हरायटी लावलेली आहे दुसरी, बरोबर आहे?
हो हो.
आता शेतकरी बंधूंनो, हा इथपर्यंत कायराचा प्लॉट आहे. तर पानं बघा, कुठेच काही म्हणजे पानावर कसलाच रोग राई काहीच नाही आहे. आणि हा दुसरा बघा, भुरीचा खूप मोठा अटॅक आहे, बरोबर आहे?
हो हो.
कायरा दुसऱ्या शेतकऱ्यांनी लावावी का?
हो, लावून घ्या.
का लावावी?
कारण की माल चांगला निघतो.
हां.
व आणि क्वालिटी पण चांगली आहे.
आता दोन भेंड्यांमधलं अंतर बघा, दोन बोटांपेक्षाही कमी. म्हणजे भेंडी लागण्याचं जे प्रमाण आहे ते कायरामध्ये खूप जास्त आहे.
हो, कमी आहे. हो हो.
आणि एकत्रित भेंड्या बघा एकाच जागेवर 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7, बरोबर आहे?
हो हो. 7.
बरं बरं बरं. बाकी शेतकऱ्यांनी बिंदास लावावे.
हो हो.
चालतं चालतं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.